प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कथा ही फारच सुंदर आहे. आपण ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही विनंती. आपल्याही आयुष्यात अशी काही कथा घडली असेल तर त्याबद्दल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा.
कथेचं नाव आहे ओलसर रात्रीचं वेड. नावाप्रमाणेच ही कथा अत्यंत ओलसर आणि रोमॅन्टिक आहे. या कथेमध्ये दोन पात्र आहेत, अर्णव आणि मायरा. कथा तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐकावी एवढीच अपेक्षा. संध्याकाळच्या समुद्रकिनाऱ्यावर लाटांचा आवाज, वाऱ्याचा स्पर्श आणि चांदण्यांचा उजेड. मायरा पांढऱ्या ड्रेसमध्ये उभी होती. तिचे केस वाऱ्यात उडत होते. अर्णव तिच्याकडे पाहत होता, जणू संपूर्ण जग तिच्या सौंदर्यात हरवलं होतं. तो जवळ आला, तिच्या हाताला हलकासा स्पर्श करत म्हणाला, मायरा, आज तुला पाहून वाटतंय ही रात्रच थांबून जावी. मायराने हसत त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, मला थांबवू शकशील का अर्णव? माझं मन तर आधीच तुझ्याजवळ आलंय. रिसोर्टच्या खोलीत मंद प्रकाश होता. खिडकीतून समुद्राचा आवाज आत येत होता. समुद्राच्या लाटांचा खळखळाट आणि समुद्रावरील तो पाण्याचा फेस अगदी रात्रीच्या मंद प्रकाशात पांढरा शुभ्र दिसत होता. मायरा खिडकीजवळ उभी राहिली. वाऱ्यात तिचे केस उडत होते. अर्णव तिच्या मागे गेला. तिच्या खांद्यावर हात ठेवून तो कुजबुजला, तुझ्या श्वासाचा सुगंध मला वेडा करतोय मायरा. मायराच्या अंगावर शहारा उमटला. तिने हळूवार त्याच्या हातावर आपले बोट ठेवले. अर्णव, मला असं वाटतंय की आज मी स्वतःला पूर्णपणे तुझ्यासमोर उलगडून ठेवू इच्छिते. मला अगदी मोकळं व्हायचंय तुझ्यासमोर. तो तिच्या समोर आला. तिच्या चेहऱ्याकडे खोलवर पाहू लागला. त्याने तिच्या केसांना मागे सारलं, तिच्या मानेवर हलकं चुंबन घेतलं आणि हळूच तिचा उजवा कान त्याच्या दातांमध्ये दाबला. मायराने डोळे मिटले.
तिच्या डोळ्यांवर अर्णवने हात ठेवले. तिच्या ओठांवर स्मित उमटलं आणि अर्णवने त्याच्या दातांनी दाबलेला कान हा कचकन चावला आणि मायराला वेदना झाली. त्या वेदनेत सुद्धा खूप आनंद वाटला तिला, जणू ती खूप एन्जॉय करत होती. मायरा म्हणाली, अर्णव, तुझे ओठ माझ्या त्वचेवर फिरतात तेव्हा मला वाटतंय वेळ थांबावी. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी थांबवतो वेळ, पण तुझ्या डोळ्यांनी मला परवानगी तर द्यायला हवी. त्यांच्या ओठांचा मिलाप सुरू झाला. कधी ओठांचा ओठांशी तर कधी अर्जुनच्या ओठांचा मायराच्या पाठीशी, तिच्या शरीराशी संपूर्ण. पहिलं चुंबन हलकं होतं, संकोचपूर्ण, पण हळूहळू ते गहिरं, उष्ण, आसक्त होत गेलं. मायराने त्याच्याभोवती, मानेभोवती हात गुंफले आणि त्याला आपल्या कवेत घेतलं. तिच्या काळजाचे ठोके वाढले, तिचा श्वास जलद झाला. प्रत्येक चुंबनात तिची उत्कटता जाणवत होती. अर्णवच्या हातांनी तिच्या पाठीवरून कमरेपर्यंत प्रवास केला. ती श्वास अडखळत कुजबुजत होती आणि म्हणाली, माझं मन आता तुला थांबवू शकत नाही. मला पूर्णपणे तुझं व्हायचंय, तुझ्या मिठीत यायचंय, मला स्वतःला तुला अर्पण करायचंय. वातावरण अत्यंत रोमॅन्टिक होतं. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता, विजेचा आवाज. आत मात्र त्यांच्या शरीराचा आणि मनाचा संवाद चालू होता. अर्णवने तिला अगदी घट्ट मिठीत घेतलं आणि ते दोघेही एकमेकांकडे बघू लागले. त्यांच्या आलिंगनात आता शब्द नव्हते, होता तो फक्त स्पर्श, श्वास आणि उत्कटता. मायराने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. तिच्या आवाजात थरथर होती. ती म्हणाली, अर्णव, तू मला असं वाटू देतोयस जणू मी स्वतःलाच हरवून बसले. त्याने पुन्हा एकदा तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि त्याचे ओठ तिच्या कानाजवळ नेले आणि हळूच कुजबुजला आणि म्हणाला, हरवून जा मायरा, कारण तुला शोधण्यासाठी मी कायम तुझ्या जवळच आहे.
रात्र अधिक गडद होत गेली आणि त्यांचं प्रेम अधिक जवळीकदार झालं. प्रत्येक स्पर्श अधिक संवेदनशील, प्रत्येक चुंबन अधिक उत्कट. त्यांचे श्वास एकमेकांत मिसळले, हृदयाचे ठोके एकसमान झाले. त्या रात्री त्यांनी एकमेकांमध्ये स्वतःला पूर्णपणे सामावून घेतलं. काही शब्दांनी, काही नजरेनी आणि काही अशा स्पर्शांनी जे फक्त प्रेम आणि अंधारच सांगू शकतो. पहाटे ज्या वेळेला सूर्यकिरण खिडकीतून आत आले, त्यावेळेला मायरा अजूनही अर्णवच्या छातीवर डोके ठेवून झोपली होती. त्यांच्या ओठांवर एक समाधानाचं स्मित होतं. दोघांमध्ये प्रचंड आपुलकी होती. त्याने तिच्या केसांवर हलकं चुंबन घेतलं आणि मनात म्हणाला, ही रात्र फक्त आठवण नाही, ही आपल्या प्रेमाची साक्ष आहे आणि आता आयुष्यभर असंच तुला माझ्या मिठीत मी ठेवणार आहे. त्यानंतर त्यांचं नातं हे कायमचं घट्ट झालं. अत्यंत सुंदर, रोमॅन्टिक आणि सदैव एकमेकांवर प्रेम करणारं.